नमस्कार मित्रांनो, आपली आज सोयाबीनला दुसरी फवारणी करायची आहे. जरा दोन तीन दिवस लेट झालेला आहे. सहसा आपण दुसरी फवारणी फुलं एक पाच दहा टक्के लागल्या लागल्या करतो. थोडंसं नॉर्मल पुढे गेले तरी पण अजून एवढंही काही गेलं नाही, कारण आत्ता फुल जरा दिसायले पण थोडंसं बऱ्यापैकी. आणि तसं बघायला गेलं तर यावर्षी सोयाबीन जरा निरोगीच आहेत, म्हणजे काही रोग वगैरे यावर्षी म्हणावं तसे अजिबात नाहीत. हे बघा, एकदम मस्त सोयाबीन आलेलं आहे. तरी यावर्षी आमच्याकडे पाऊस जरा कमीच आहे जेमतेम, तरी पण छान सोयाबीन आलं होतं बरं का. आता आपण दुसरी फवारणी करायलोत, तर त्याच्यामध्ये कोणते कोणते औषध घेतलेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या औषधाचा उपयोग म्हणजे त्या औषधामुळं काय होणार आहे ते पण मी सांगतो. ह्या अशा प्रकारे आपण औषधं घेतलेत मित्रांनो. हे इमामेक्टिन बेन्झोएट आहे पाच टक्के एस जी फॉर्ममध्ये. हे आपलं सगळ्याला माहिती आहे. याच्यामध्ये शेवाया टाईप औषध असतं. याचं तुम्ही अगोदर जरा थोडं पाण्यामध्ये पंप घ्यायच्या अगोदर एक पंधरा मिनिटांनी पाण्यात टाकून जरा हलवावं लागतं याला, म्हणजे हे चांगलं व्यवस्थित विरघळलं जाते. परत आपण हे झिरो बावन्न चौतीस घेतलेलं आहे. आता झिरो बावन्न चौतीस का बरं माहिती आहे का, आपण जास्त करून तर सगळेजण बारा एकसष्ट वगैरे या टायमिंगला फवारतात. तर आपल्याला सध्या सोयाबीनला नायट्रोजनची गरज नाही, म्हणजे थोडक्यात अजून वाढवायची गरज नाही, कारण अगोदरच आपली सोयाबीन म्हणजे या टायमाला भरपूर वाढलेले आहेत. तर सध्या सोयाबीनला फुटव्याची आणि पोटॅशची गरज असते, म्हणजे त्याचं बूड वगैरे आहे ना ते मजबूत आणि मोठं होण्यासाठी, त्याच्यासाठी आपण झिरो बावन्न चौतीस घेतलेलं आहे. आणि हे साप पावडर आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये कार्बेंडिझम आणि मॅनकोजेब हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. प्रत्येक फवारणीला कंपल्सरी बुरशीनाशक हे वापरायलाच पाहिजे, कारण समजा पंधरा पंधरा दिवसाच्या नंतर बरोबर पिकावर म्हणा कुठेही बुरशीचा प्रादुर्भाव चांगल्या प्रमाणात होते बरं का. आणि फवारणी तुम्ही कुठल्याही इतर कुण्याही पिकाला करा, काही करा, त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक फवारणीसोबत नियमितपणे म्हणजे कुठल्याही इतर कंपनीचं राहू कोणतंही असो बुरशीनाशक नक्की वापरत जावा. आणि याच्यासोबतच आपण हे बघा हे घेतलेलं आहे, हे गोदरेज कंपनीचं डबल आहे, हे टॉनिक आहे. हे टॉनिक आहे, हे एका पंपाला फक्त दहा एम एलच टाकायचे. आता हे शंभर एम एलचं आहे. आपण हे असं फवाऱ्यामध्ये घेतलेलं आहे सगळं ओतून, मध्ये निम्मं पाणी टाकून वगैरे.
आपली दुसरी फवारणी चालू केलेली आपण अशी. आणि अजून एक गोष्ट सांगू का, आपण ह्याच्यामध्ये इत इतर कुठलं सीवीड वगैरे सध्या वापरलेलं नाही, कारण अगोदरच्या फवारणीला आपण सीवीड वापरलं होतं. आपल्याला हे ह्या डबलचा रिझल्ट बघायचा होता. आता ते दुकान आमचंच असल्यामुळं म्हणजे आता त्यानं म्हणलं हे घेऊन जा म्हणून, मग याचा रिझल्ट बघू आपण कसं होते. आपल्याला टाबोली वगैरे वापरायची तर काही गरज नाही, कारण आपलं सोयाबीन एवढंही अति म्हणजे अति वाढ झालेली नाही आणि टाबोली आता जमणारही नाही, कारण जरा फुलाची आमच्या संख्या थोडी सोयाबीनमधली जास्त झालेली आहे. टाबोली थोडं कम म्हणजे नॉर्मल फूल चालू झाल्या झाल्याच मारायची असते. टाबोलीमुळं काय होतं आहे की बुवा सोयाबीनची वाढ थांबते आणि त्याला साईडनं फुटवे होतात आणि त्याच्यामध्ये एक हार्मोन असते, ते फुलं वाढवण्यासाठी खूप कामाला येते. तर आपण अशी आता फवारणी चालू केलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.